हळदी कुंकू म्हणजे सौभाग्य, शक्तीचं प्रतीक आहे. हळद म्हणजे शुद्धता, सकारात्मक ऊर्जा, तर कुंकू म्हणजे सौभाग्य, स्त्रीची शक्ती. विवाहित स्त्री जेव्हा हळद कुंकू लावते तेव्हा ते देवीचं रूप मानले जाते. पूर्वी पहा, स्त्रियांना बाहेर पडता येत नव्हतं, त्यामुळे हळदी कुंकू ह्या त्यांच्यासाठी एक खूप मोठी संधी होती की एकमेकांना भेटून त्यांच्या सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकींशी शेअर केल्या जात होत्या. काही नवीन गोष्टी त्यांना शिकायला भेटत होत्या. या निमित्ताने हळदी कुंकूचं आयोजन केलं जात असायचं की स्त्रियांना थोडंसं कायमस्वरूपी घरात राहून राहून बाहेर पडता येत नव्हतं, तर एखाद्या दिवशी बाहेर पडलं तर त्यांना काही माहिती मिळत होती. तर आता बघा, यावर्षी हळदी कुंकाला खूप दिवस कमी आहेत आणि आता तर खूप चार पाच दिवसच राहिले तर रथसप्तमी यायला. येत्या पंचवीस जानेवारीला रथसप्तमी आहे. तर या एवढ्या कमी वेळात आपण हळदी कुंकाची तयारी कशी करू शकतो, तर या व्हिडिओत मी दाखवलेलं आहे की हळदी कुंकाची तयारी आपण या प्रकारे केली तर आपलं काम एकदम सोपं होणार आहे आणि आपल्या गोष्टी आहेत त्या पटपट होणार आहेत, कोणतंही दडपण न येता होणार आहेत. तर पहिलं मी तुम्हाला दाखवते आहे, एक वही पेन घ्या आणि त्यामध्ये लिस्ट करा पूर्ण अशी की आपल्याला आपल्या महिला किती येणार आहेत, महिलांची संख्या किती आहे, त्यानुसार आपल्याला काय काय करावं लागेल. ही तयारी आदल्या दिवशीच तुम्ही करू शकता. नंतर तुम्ही स्वच्छताही आदल्या दिवशी करून ठेवू शकता. आदल्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस केली तरी चालणार आहे स्वच्छता. नंतर गिफ्ट जे तुम्हाला द्यायचं आहे ते आदल्या दिवशीच आणून ठेवा. हळदी कुंकू जर तुमचं उद्या असेल तर ते गिफ्ट आजच आणून ठेवा. घराची स्वच्छता तुम्ही बऱ्यापैकी प्रकारे तुम्ही आदल्या दिवशीच करू शकता. आणि गिफ्ट काय आणायचं आहे हे तर अगोदरच विचार करतोच आपण, महिला खूप दिवस विचार चालू असतो, तर त्याप्रमाणे गिफ्ट आदल्या दिवशी आणून ठेवा. नंतर येतो तो प्रश्न की स्त्रियांना आपण घरी बोलवून नुसतं हळदी कुंकू लावणं बरोबर नाही, त्यांना थोडंसं आपल्या घरी आल्यानंतर काहीतरी खायला आपण देणं हे महत्त्वाचंच असतं. म्हणजे एकतर देवीच्या रूपात आपण हळदी कुंकू देत असतो आणि त्यांना तसंच पाठवणं बरं नाही आहे, त्यामुळे त्यांना एक नाश्त्याच्या रूपात तरी काहीतरी देणं किंवा फळ देणं या प्रकारे काहीतरी आपण नियोजन करायचं आहे. तर ते पण आपण अगोदर एका वहीवरती लिहूनच घ्यायचं आहे की आपण नाश्त्याला काय देणार आहोत, ती यादी करायची आहे आणि त्यानुसार त्या वस्तू आदल्या दिवशीच आणायच्या आहेत किंवा तयारी ठेवायची आहे. नंतर आपण एक तिळगुळाची तयारी करायची आहे की आपण जर घरी करणार असेल तर ते आदल्या दिवशी करून ठेवायचं आहे, नसेल तर आपण विकत आणू शकतो. आज बाजारातून खूप सारे चांगल्या प्रकारे भेटतं तिळगुळ, तर ते पण आपण आदल्या दिवशी आणू शकतो. जसं की आपण बाकीच्या गोष्टी करणार आहोत, बाजारमध्ये जाण्या अगोदर जर आपण लिस्ट केली तर आपल्याला ज्या गोष्टी एकसाथ आणता येतील तेवढ्या आणू शकतो. त्यानंतर आपण ज्या हळदी कुंकाच्या दिवशी स्वच्छता करून आपण रांगोळीची तयारी करायची आहे की आता बघा या प्रकारे खूप साऱ्या रांगोळी येत आहेत की जिथं रांगोळी तर काढली पाहिजे, पण आता हे अशा सगळ्या वस्तू ज्या आहेत आपण व्यवसायामध्ये वापरतो किंवा स्त्रियांचे जे अलंकार आहेत, साडी म्हणा, मंगळसूत्र, हळद कुंकू आणि आपण जे ओवस्यामध्ये जे वापरतो वाणामध्ये जे की गाजर, बोरं या वस्तू ठेवून विड्याची पानं आणि स्त्रियांचं अलंकार जे इथं मी ठेवलेले दाखवले तुम्हाला, जे टिकली, नेल पॉलिश, मेहंदी कोन, बांगड्या, जे स्त्रियांचे अलंकार आहेत त्याचं आपण सजावट म्हणून रांगोळी करू शकतो. या प्रकारे आता खूप साऱ्या रांगोळी काढल्या जात आहेत. नंतर आपण हळदी कुंकाचं ताट सजवून ठेवायचं आहे. म्हणजे जे आपण महिलांना बोलवणार आहोत हळदी कुंकू देण्यासाठी ते ताट सजवायचं आहे. आणि त्यानंतर आपण ही साडी फायनल करायची आहे की आपण हळदी कुंकासाठी काय घालणार आहोत, साडी घालणार आहोत आणि साडीच घातली जाते, तर आपण ती ठरवायची आहे की कोणती साडी आपल्याला घालायची आहे ते अगोदरच आपण ठरवलं पाहिजे. खरं तर आदल्या दिवशीच आपण ठरवून ठेवायचं आहे. त्यानुसार आपण त्याच्यावरती ज्वेलरी काढायची आहे की कोणती साडी काठपदर असेल तर त्यावरती कुठली साडी, साडीवरती कुठली ज्वेलरी चांगली दिसेल, जर फॅन्सी साडी असेल तर त्याच्यानुसार ज्वेलरी कुठली चांगली दिसेल. या प्रकारे आपण ते नियोजन अगोदर करून ठेवलं तर आपल्याला खूप सोपं जाणार आहे. तर अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर हळदी कुंकू आपलं खूप नियोजनबद्ध होणार आहे आणि कुठलीही दगदग न होता होणार आहे. आणि महिलांना आल्यानंतर हळदी कुंकू वाण देऊन त्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेणं महत्त्वाचं असतं. वाण तुम्ही कोणतंही द्या, छोटं द्या, मोठं द्या, त्यात काहीही फरक नाही आहे. वाण देणं महत्त्वाचं आहे, त्या महिला आपल्या घरी येऊन हळदी कुंकू लेणं महत्त्वाचं आहे. आणि हळदी कुंकू कोणाला द्यावं तर अशा सर्व स्त्रिया हळदी कुंकू दिलं जातं. एखादी जरी लवकर म्हणजे विधवा झाली असेल तर त्या स्त्रीलासुद्धा बोलवून तुम्ही हळदी कुंकू देऊ शकता, तिचाही सन्मान करू शकता तुम्ही.